हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. चला लाईव्हला स्वागत आहे. लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा. हाय हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे. चला लवकर या लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. जेवण झालंय का कमेंट करून सांगा, लाईक कमेंट करा. हाय सर्वांना, हॅलो हॅलो हाय. काय चाललंय बाकी? जेवण झालं का तुमचं? या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> चला या लवकर लाईव्हला सगळ्यांनी, यूट्यूब फॅमिली लाईव्हमध्ये या सगळ्यांनी. लाईव्ह आपला चालू झालाय, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर. हाय हॅलो, जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर लाईक करा, लाईव्हला लाईक डन करा, स्क्रीनला डबल डबल टच करून. हाय सर्वांना, हॅलो हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हला. लेकरं किती आहेत? लेकरं होय, दोन लेकरं आहेत मला. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. हाय हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. तर या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला. जेवण झालंय का कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं.
बोलता? मी मुंबईमधून आहे. हॅलो. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक डन करा भावांनो, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे लाईव्हला. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा बरं. हाय, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लाईव्हला. कुठून आहेत? मी मुंबईमधून आहे दादा. माहेर कोणतं? माहेर लातूरकडं आहे. लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हाय, हॅलो, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. जय भीम गणेश दादा, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. कडक जय भीम तुम्हाला गणेश दादा. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करा. ताई, तुमचं माहेर कोणचं आहे? माझं माहेर आहे लातूर साईडला. जेवण झालंय आमचं. तुमचं झालं का जेवण? जेवण वगैरे झालंय. तुमचं झालंय का नाही सांगा. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. 1 वाजता जेवण झालं. बरं बरं, 1 वाजता जेवण झालंय का तुमचं? बरं बरं बरं.
नितीन दादा, स्वागत आहे लाईव्हला.
मेरे को भी मोबाइल दे दो, अब नहीं मिलेगा। बस यहाँ पड़ा।
का? एक नंबर लाईक, thank you. कसं करते लाईव्हला लाईक? स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. मुलगी एक दी लग्नाला आहे का? हाय, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. लाईक केल्याबद्दल thank you. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करा. ताई, झाले लाईक. ओ, thank you. Nitin दादा, जेवण झालं का तुमचं? हो, लाईक करा लाईव्हला, सगळ्यांनी लाईक डन करा. सकाळी झालं. हो का? सकाळी झालं, मग दुपारचं जेवण केलं का नाही? जेवण झालं, पण तुमची जी तुम्ही कमेंट केली ना, ती बघा व्यवस्थित नाही झाली आहे. ती डिलीट करून दुसरी कमेंट करा वापस. दुपारी नाही करत का बरं? दुपारी पण जेवण करायचं असतं. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? तब्येत पाणी कशी आहे सगळ्यांची? कमेंट करून सांगा. आणि लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. Hi, hello. Like done करा. वेळ नसतो ताई, कामात असतो शेती. अच्छा, म्हणजे कामामध्ये असल्यामुळे जेवणाचं काय, तरी पण कामात वेळ काढून, आता शेतात म्हणल्यावर तुमचे शेताचे तुम्हीच मालक. शेताचा आपला, शेतामध्ये शेतकरी जो काम करणारा असतो तो स्वतःचाच मालक असतो, तो कोणाच्या हातातला नसतो. म्हणून दुपारी जेवण करायचं असलं की पटकन दुपारी जेवण करून घ्यायचं.
नाही सवय ताई. बरं बरं. मजाक ताई. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल डबल टच करून लाईव्हला लाईक करा. सकाळ संध्याकाळी करतो. लाईव्हला लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. हाय, हॅलो, काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? तब्येत पाणी बरी आहे का सगळ्यांची? कमेंट बॉक्समध्ये या. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. आणि दुपारी जेवण केलं की मग संध्याकाळी जेवण करायला भूक नसते, असं काय नाहीये. काम करणारा व्यक्ती असतो ना, त्याला सकाळ संध्याकाळ कधी पण भूक लागू शकते. खाना पीना हो गया क्या? हम
एक असं एक माणूस असं
येवला से बोल रहे हैं. ओके, स्वागत है आपका लाइव में मेरे. आप मेरा लाइव येवला से देख रहे हो.
असं माणूस झोप फिरव ना आणि वापिस.
आपका हो गया क्या खाना पीना? मेरा हो गया. लाईव्हला लाईक करत राहा सगळ्यांनी. तुमचं झालं का जेवण ताई? हो, झालं माझं जेवण झालं, कामं आवरले पटापटा सगळे. कामं आवरल्याच्या नंतर म्हणलं चला आता थोडासा वेळ आहे तर आपण थोडासा लाईव्ह घेऊया.
काय ते खातं ना करायला
हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
आलं तरी मी ना
अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक तर खूप कमी करतायत. लाईव्हला लाईक.
सगळ्यात खतरनाक नाही का जॉन? पावडर पाहिजे त्याला. पावडर नाही का काय त्याला?
मुंबईमधून लाईव्ह चालू आहे.
बदला ना, डिलीट करा ना. नका करा डिलीट, नंतर लावू ना.
शांत बस.
आले तो बॅटन पा.
शनिवार उद्या आज झालं, उद्या गेलं तर मग राहू.